आपली जी शेती आहे ती शेती जैविक आहे आणि याच्यामध्ये आपण याच्या मुळ्या सुद्धा बघा तुम्ही आणि ह्या पांढऱ्या मुळ्या अतिशय उत्कृष्ट आपण अद्रकचं पीक घेतलेलं आहे इथं आणि हे पूर्णपणे जैविकमध्ये आहे.
हं. बरोबर.
आणि याच्यात जर बघितलं सगळं गांडूळ आहे बघा, तुम्हाला दिसतील हे गांडूळ, खूप असे गांडूळ वरपर्यंत गांडूळ आहेत.
हं.
आता दिवसा आपण जवळपास 2 वाजता बघतोय तरी पण याच्यामध्ये सगळे गांडूळ दिसत आहेत. रात्रीला तर भरपूर असतात. असं याच्यामध्ये आंतरपीक म्हणून मिरची घेतलेली आहे.
हां. अच्छा.
या पद्धतीनं आपण आता जैविक अद्रकचा मोठा 20 गुंठ्याचा प्रयोग केलेला आहे आणि याचा आपण बाय प्रोडक्ट सुद्धा करून विकणार आहे.
विकणार आहे.
हां, बाकी आता तिकडे काळी हळद, सेलम हळद आहे, तिकडे पण काय अद्रक आहे व्हर्टिकल फार्मिंगमध्ये पण.
हं.
इथं आता माझ्या सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीवरच एक बायोगॅसचा प्लांट घेतलेला आहे आणि ह्या बायोगॅसच्या प्लांटमध्ये आपण काय करतोय, जे आठ जनावर आहेत माझ्याकडे, गाई बैल वगैरे सगळं वासरं असं मिळून त्या सर्वांचं शेण आपण या बायोगॅसला टाकतोय. याच्यापासून हा जो पाईप निघालेला आहे या पाईपानं तिकडे घराकडे आपण गॅसला कनेक्शन दिलेलं आहे आणि या गॅसवर स्वयंपाक चालतो आपला.
बरं.
आणि याच्यातून जी स्लरी येते सर, ही स्लरी येते, ही स्लरी आपण या टाक्यामध्ये घेतो.
हं. हं.
या टाक्या आहेत, या 3 टाक्या आहेत. या 3 टाक्यामध्ये आपण जीवामृताची स्लरी बनवतो, त्याच्यामध्ये कल्चर वगैरे टाकून त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा, मेटारायझिम, बायोमिक्स या सगळ्याचा ते वापर करतो आपण वेळोवेळी.
हं. हं. हां.
आणि मग हे ड्रिचिंगद्वारे आपण पिकाला देतो आणि त्याचाच परिणाम असा आहे की आज उत्कृष्ट पद्धतीचं सर्व माझं पीक आहे. आज एवढ्या जनावरांवर शेण कुठं दिसणार नाही, स्लरी डायरेक्ट शेतामध्ये चालली, असं एकंदरीत आहे.
डायरेक्ट शेतामध्ये.
आणि या माध्यमातून आता शेतीचा जो ह्युमस आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढतोय आणि खूप चांगले रिझल्ट येत आहेत. तुमची भेट आमच्या प्रक्षेत्राला झाली, त्याच्याबद्दल आपले अभिनंदन.
हो.
आणि ही जी ब्लॅक टर्मरिक आहे सर, काळी हळद, ही काळी हळद आपण उत्कृष्टपणे पिकवतोय.
हां.
जवळपास 4 वर्षापासून हे पीक आपण घेतोय आणि याचं बेणं पण विकले आणि याचं जे प्रोसेसिंग आहे, पावडर आहे, वेगवेगळ्या औषधीसाठी जी वापरल्या जाते ते सगळं आपण करतोय.
हं.
हळदीचं लोणचं, या सगळ्या गोष्टी करून आपण आज मार्केटिंगमध्ये नेले. हळदीच्या लोणच्याचंही एक चांगलं पेटंट आहे आपलं.
हं.
माझी पत्नी हळदीचं लोणचं खूप चांगलं बनवते, देशभरामध्ये तिचं लोणचं ते चालतं.
विकल्या जातं.
हां, एकंदरीत उत्कृष्ट.